आदिवासी विद्यार्थ्यांना आता स्वसंरक्षणासह संगीताचे देखील धडे देण्यात येणार आहेत.
एकात्मिक आदिवासी विकास विभाग प्रकल्प कार्यालय सोलापूरच्या वतीनं सोलापूर प्रकल्प कार्यालयाच्या अखत्यारीतील होटगी, सवतगव्हाण, वरुडा या आदिवासी शाळांमध्ये विद्यार्थ्यांना आता स्वसंरक्षणासाठी मार्शल आर्टचे धडे देण्यात येणार आहेत. नुकतेच सोलापूर प्रकल्प कार्यालयाच्या वतीनं होटगी इथं self defence martial art karate प्रशिक्षण कार्यक्रमाचा प्रारंभ सोलापूर प्रकल्प कार्यालयाचे प्रकल्प अधिकारी धनंजय जाकर्डे यांच्या हस्ते करण्यात आला. याप्रसंगी सहाय्यक प्रकल्प अधिकारी व्ही वाय सरतापे, प्रशालेचे मुख्याध्यापक धनंजय रोकडे, प्रशिक्षक राजेंद्र हक्के, अधीक्षिका पार्वती सातपुते या प्रसंगी उपस्थित होते. याचबरोबर आदिवासी विद्यार्थ्यांना संगीताचे धडे देण्याचा निर्णय सोलापूर प्रकल्प कार्यालयाच्या वतीनं घेण्यात आला आहे. याचा देखील प्रारंभ सवतगव्हाण शाळेमध्ये करण्यात आला. शिक्षण प्रशिक्षणानं आपल्यामध्ये आत्मविश्वास निर्माण होतो. या प्रशिक्षणाचा वापर स्वतःच्या संरक्षणासाठी, हितासाठी करून घ्यायचा आहे. या प्रशिक्षणाचा वापर कोणालाही त्रास देण्यासाठी करावायचा नसल्याचं प्रकल्प अधिकारी धनंजय झाकर्डे यांनी सांगितलं.
नाही तर तो इतरांनाही दाखवला आणि त्यामुळंच नंतर मुली बाळी आणि सर्व जे काही मागासवर्गीय लोक आहेत ते शिकण्याचं धाडस करू शकले, ते शाळेत जाण्याचं धाडस करू शकले. आणि म्हणूनच आपण म्हणजे बाबासाहेब म्हणतात की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो पिईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. तेव्हा शिक्षणानं, प्रशिक्षणानं आपल्यामध्ये आत्मविश्वास निर्माण होतो. आपण एक प्रकारचे काय होतो, वाघ होतो, सिंह होतो. म्हणजेच काय होतो की आपल्याला वाघ आणि सिंहांमध्ये जो आत्मविश्वास आहे तो आत्मविश्वास आपल्यामध्ये येतो. तर आपली ताकद, आपलं शिक्षण, आपलं प्रशिक्षण, आपल्याजवळ असलेल्या सगळ्या कला ह्या इतरांवर अन्याय करण्यासाठी नसतात, तर स्वतःचा बचाव करण्यासाठी आणि स्वतःबद्दल आदर निर्माण करण्यासाठी असतात.
कार्यक्रमात सूत्रसंचालन संतोष सगर यांनी केलं तर तुकाराम सूर्यवंशी यांनी आभार मानले. कार्यक्रमासाठी आदिवासी विद्यार्थी, पालक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वृंद बहुसंख्येनं उपस्थित होते.